सरपंच हत्या प्रकरणामधली ही मोठी बातमी. वाल्मिक कराड यांचे आता बँक खातं गोठवण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. अपहरणासाठी वापरलेल्या गाडीवरचे ठसे आरोपींसोबत जुळलेले आहेत. आफताब शेख या संदर्भातले अपडेट आपल्याला देतील. आफताब, एक मोठी बातमी.
अमोल, सगळ्यात आधी आपण हे स्पष्ट केलं पाहिजे की सुत्रांची माहिती आहे, अर्थात सीआयडीचा तपास ज्या पद्धतीनं वेगानं चालतोय त्यामुळं ही सगळी इन्साइट माहिती जी आहे ती सूत्रांच्या हवाल्याने आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जवळपास 3 गुन्हे वेगवेगळे दाखल आहेत. एक हत्येचं प्रकरण आहे, एक खंडणीचं प्रकरण आहे आणि एक वॉचमॅनला मारहाण केलेला एक वेगळा गुन्हा जे आहे, असे 3 गुन्हे एकूण या प्रकरणांमध्ये दाखल आहेत. आणि या तीन गुन्ह्यांच्या तपासासाठी जवळपास 9 टीम ज्या आहेत त्या सीआयडीच्या बीडमध्ये दाखल झालेल्या आहेत. आणि या 3 टीमकडून जवळपास 150हून अधिक कर्मचारी आणि अधिकारी जे ते सीआयडीचे कार्यरत आहेत. आणि या सुमारे या सर्व टीमने 100हून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी केल्याची माहिती देखील सूत्रांकडून सांगितली गेली आहे. आणि या सगळ्यात विशेष बाब म्हणजे वाल्मिक कराड जे या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वाधिक चर्चेत राहिलेले आरोपी आहेत, त्यांच्याशी संबंधित असलेल्या एका महिलेची आज सकाळपासून सीआयडीचं एक पथक चौकशी करत असल्याची देखील माहिती सूत्रांकडून आपल्याला कळलेली आहे. देशमुख यांच्या अपहरणासाठी एक गाडी वापरण्यात आलेली होती, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी होती जी पोलिसांनी ताब्यात घेतलेली होती. त्यावरती ठसे देखील पोलिसांना आणि सीआयडीच्या पथकाला सापडलेले होते.
बर आफताब थोडंसं थांबवतोय. ज्या फरार आरोपींचे आता बँक खाती जी आहेत ती गोठवल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. अंजली दमानिया सातत्यानं या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करतायत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सध्या फोनवरती आपल्यासोबत आहेत. अंजलीताई, 4 फरार आरोपींचे बँक खातं आता गोठवण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. आपल्याकडे काय माहिती आहे? आपल्याकडे काही अपडेट आहेत का?
नाही, दुपारपासून हेच कळलं होतं की जी स्कॉर्पिओ जप्त झाली होती त्याच्यात 2 मोबाईल मिळाले आणि त्या मोबाईलमध्ये व्हिडिओज होते. आणि मला खरंच एक कळत नाही की जर ही मोबाईल त्यांच्याकडे आधीपासून होते त्याचा डेटा रिकव्हरी करायला इतका वेळ का लागला? म्हणजे ही पोलिसांची खरोखर दिरंगाई होती. आणि काल जे फडणवीसांनी अनाऊन्स केलं होतं की जे फरार आरोपी आहेत त्यांची सगळे संपत्ती जप्त करण्यात येईल, तर मला प्रश्न हाच पडला होता की त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे की नाही. तर आज जर त्यांची संपत्ती आता जप्त झाली असेल याचा अर्थ ते सुद्धा त्यातले एक मुख्य आरोपी आहेत असं आपण म्हणण्यापेक्षा आता हे गृह खात्यानेच आणि याच्या ऍक्शनमुळेच आता आपल्याला दिसतंय की हे सुद्धा त्यातले महत्वाचे म्हणजे गुन्हेगार आता मानायला हवेत. आणि जे फडणवीस अधिवेशनात देखील बोलले होते ते सरळ सरळ असं म्हणाले होते की मकोका लावायला हवा, वाल्मिक कराड यांची एका याच्यात खंडणीच्या गुन्ह्यात तर सरळ सरळ आहेत, पण दुसऱ्या गुन्ह्यात देखील जर असेल तर त्याच्यावर कारवाई होईल. हे त्यांचे जे शब्द होते याच्यावरनं आपल्याला सरळ दिसतच आहे की त्यांचे सरळ त्यांचा हात होता, सांगितलं त्यांच्या सांगण्यावरून कदाचित त्याला उचललं गेलं होतं आणि मारहाण झाली आणि शेवटी ते वारले. तर हे जे सगळं षडयंत्र होतं त्याचे ते प्रमुख सूत्रधार असावेत हे आजच्या या निर्णयावरून सरळ दिसतं.
अच्छा, धन्यवाद अंजलीताई, आपण सविस्तर यावरती प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी आफताब शेख आपल्यासोबत आहेत. आफताब, मगाशी तू या संदर्भातले अधिक अपडेट देत होतास.
नक्कीच अमोल, ज्या पद्धतीनं अंजली दमानिया यांनी सांगितलं, त्यांच्याकडे जी माहिती मिळाली होती की 2 मोबाईल सापडलेत, आपल्या सूत्रांनी देखील ती माहिती आता सांगितलेली आहे की गाडीवरती जे आरोपींचे ठसे मिळालेले होते ते ठसे त्या आरोपी जे अटकेत आरोपी आहेत 4 आरोपी त्यांच्याशी ते ठसे मॅच झालेले आहेत आणि या गाडीमध्ये 2 मोबाईल जे आहेत ते लपवून ठेवण्यात आलेले होते, ते 2 पोलीस मोबाईल देखील आता सीआयडीच्या पथकाला मिळालेले आहेत आणि पुढील जे फॉरेन्सिक तपास आहे या फॉरेन्सिक तपासासाठी हे मोबाईल पाठवल्याची माहिती जी आहे ते सूत्रांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणामध्ये आदेश दिलेले होते की जे फरार आरोपी आहेत त्यांच्या मालमत्ता सीज करण्यात याव्या, त्यासाठी सीआयडीच्या पथकानं कारवाई सुरू केलेली आहे. अर्थात आज रविवारचा दिवस असल्यानं काही कारणास्तव विलंब झालेला आहे आणि उद्या जे आहे ते या प्रकरणामध्ये न्यायालयाकडे अर्ज दाखल करून खाती गोठवण्याच्या संदर्भात, मालमत्ता ताब्यात घेण्याच्या संदर्भात देखील कार्यवाही जी ती करण्यात येते. विशेष म्हणजे या प्रकरणातले चार जे फरार आरोपी आहेत त्यापैकी एकाही फरार आरोपीनं अटकपूर्व जामीन जे आहे मिळवण्यासाठी कुठल्याही न्यायालयामध्ये अर्ज दाखल केलेला नाही, अशी देखील माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे.
बर बर
आणि या प्रकरणामधले जे आरोपी आहेत त्यांच्यापैकी केवळ एका आरोपीकडे पासपोर्ट होता आणि तो आरोपी अटकेत आहे आणि त्यामुळं हे सर्व जे आरोपी आहेत ते अधिकृत मार्गाने परदेशी पळून जाण्याचा मार्ग देखील बंद असल्याची माहिती देखील आपल्यापर्यंत मिळाली आहे. आणि या सर्वाधिक चर्चेत राहिलेले जे आरोपी आहेत वाल्मिक कराड यांच्यावरती जे गुन्हे इतर आधी दाखल झालेले आहेत त्यामुळे त्यांच्याकडे पासपोर्टच नव्हता, त्यामुळे ते परदेशी पद्धतीनं अधिकृत पद्धतीनं पळून जाणार नाहीत अशी देखील माहिती जी ती सीआयडीच्या सूत्रांकडून आपल्याला मिळालेली आहे.
बर
त्यामुळे धक्कादायक आणि तितकेच इनसाइड स्टोरी सीआयडीच्या तपासातले आपल्याला मिळालेले आहेत. सर्वात वेगवान गतीनं सीआयडी जे आहे तिथं दाखल झाल्यापासून तपासाची गती मिळत असल्याचं आपल्याला या सगळ्यांमधून दिसतंय.
बर हो,
अमोल.
निश्चित निश्चित या संदर्भातले अपडेट आम्ही आफताब तुमच्याकडून सातत्यानं घेत राहू. धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.